रामदास कदमांना आपण देखील ओळखता तो आमचे मित्र आहेत ते ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात सगळ्या सा। गोष्टी सिरियसली घेता येत नाही हे ये लोक वही लोक अपोजिशन को मिशन सिंदूर पे चर्चा करनी नहीं है एक युद्ध की नीती है शूट अँड स्कूट याने दागोवर भाग जाओ दागोवर भाग जाओ ऐसा झूठ और भाग जाते चर्चा करने की उनमें हिम्मत ही नहीं ये मानसिकता ही ऐसी है इस मानसिकता का कुछ नहीं किया जा सकता हमारी ये मांग है कि स्पेशल इंटेंसिव रिवीजन होना चाहिए जानकारी आई इसलिए पुलिस ने छापेमारी की जिसमें एक ग्रेव पार्टी मिली मैं इसको केवल एक क्राइम के नजरिए से देखना चाहता हूँ भाजप ही नेहमी तयार असते पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा नेता आहे आणि म्हणून विदर्भ विभागाने आज एक सगळ्या प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आमदार खासदार असा मेळावा ठेवला होता त्या मेळाव्याकरता मी या ठिकाणी आलो होतो आणि पुढच्या तयारीच्या निमित्ताने एक दिशानिर्देश देण्याचं काम या मेळाव्यात करतोय आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून लढायचं जिथे शक्य आहे तिथे आम्ही सोबत लढू जिथे शक्य होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत करू मैत्रीपूर्ण लढत हा नियम नाही आहे महायुती हा नियम आहे मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद आहे काही ठिकाणी तो होईल काही ठिकाणी नाही होणार काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत त्या लक्षात आलेल्या आहेत त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरे सांडून बघा पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल ते एकत्रित आले ते वेगळे लढले कसं झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होईल रामदास कदमांना आपण देखील ओळखता इतके वर्ष मी ओळखतो आमचे मित्र आहेत ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत वेगवेगळ्या वेग निकषांमध्ये न बसणारे मग पुढे इन्कम टॅक्स पेई असेल किंवा जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत हे सस्पेंड केलेले आहेत त्याची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जात या संदर्भात आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच आपल्याला जास्त सांगू शकतील कारण भारतीय जनता पक्षामध्ये कोणी जर प्रवेश करायचा असेल तर ते त्यांच्या लेव्हलवर ठरतं अर्थात नंतर मला ते सांगतात की बाबा यांचा यांचा प्रवेश आपण करतोय याच्यात मला काही नवल वाटत नाही म्हणजे इसमे कोई आश्चर्य नाही लगता ये लोक वही लोक आहे जो इससे पहिले एअर स्ट्राईक पर सर्जिकल स्ट्राईक पर क्वेश्चन मार्क लगाते थे और इस प्रकार की के प्रवृत्ती जनता ने इनके सामने क्वेश्चन मार्क लगा दिया इनके सामने प्रश्नांकित हो गए इसलिए मानसिकता ही ऐसी है इस मानसिकता का कुछ नहीं किया जासा। की एक नरेटिव तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे ठीक आहे काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायला त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याही कडे बघतात ना तक्रार करणारे कोण आहेत त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात अपोजिशन को मिशन सिंदूर पे चर्चा करनी नहीं है। क्यों, उनको पता है की अगर मिशन सिंदूर पर चर्चा होगी तो हमारे बहादूर सिपाहियोने हमारी सेनाने किस प्रकार से वैश्विक रूप में अपनी कैपेबिलिटीज को दिखाया है और किस प्रकार से पाकिस्तान को घुटने टेकने को मजबूर किया है ये सारा सत्य सामने आएगा और उनका नरेटिव फेल होगा इसलिए एक युद्ध की नीति होती है शूट एंड स्कूट यानी दागो और भाग जाओ दागो और भाग जाओ ऐसा झूठ दागते और भाग जाते चर्चा करने की हिम्मत ही नहीं, नहीं।, नहीं यह गोष्टी अतिशय गंभीर है सतत्या ने अपन प्रयत्न करते आहोत मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जे काही इथं बॅकवर्ड लिंकेजेस शोधत ते गेले त्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊनही त्यांनी तो ड्रग्जचा कारखाना त्या ठिकाणी पकडलेला आहे तर याच्यावर कारवाई मोठ्या प्रमाणात चालली बिलकुल सही बात हमारी ये मांग है की स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन चाहिए क्योंकि हमारी मतदाता सूची में इंटेन्सिव्ह रिव्हिजन न के कारण पिछले 20 सालों में बहुत ऐसे नाम हैं जो एग्जिस्टेंस में नहीं है लोग अपना पता छोड़कर चले गए तब भी नाम है नई नगर जगह चले गए वहां भी उनका नाम है कई लोग जो गुजर गए उनके भी नाम उसमें है तो ये होना ही चाहिए मैं आपको बताना चाहता हूं मैं स्वयं इंटेंसिव रिवीजन होना चाहिए इसलिए 2012 में हाई कोर्ट गया था मैंने उच्च न्यायालय में एक याचिका की थी कि आप इंटेंसिव रिवीजन कीजिए तब से मेरी मांग है तो मैं तो चुनाव आयोग का आभार व्यक्त करना चाहता हूं कि देश के चुनावों को इस इंटेंसिव रिविजन के कारण एक बहुत सटीक लिस्ट मिलेगी और लोगों का मतदान का जो अधिकार है वो अधिकार भी इसके कारण बहुत अच्छे तरीके से अमल में आएगा मैं की ये मैं फार कहीं बोलना नहीं आस है पोलिस ने कार्रवाई के लिए पोलिस जे कहीं पुरावे सापड़े है सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे वेगवेगळ्या वेग प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत एक गुन्हा घडला आहे त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे देखे ये भारत ही है लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया दोनों कहते अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा और मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहें क्योंकि दुनिया के कई देश ऐसे कि जिनके जो नाम है ये एक उनका पुराना नाम है एक उनको इतिहास के चलते मिला हुआ नाम है तो मुझे ऐसा लगता है कि ये कोई मोहन जी ने भी विवाद की बात नहीं कही है और इस पे कोई विवाद होने का कारण भी नहीं है ऐसा है कि आसा सरसकट में मंडार नहीं पढ़ मागच्या काळामध्ये इथे जे काही कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमांमध्ये काही अशा संघटनांचे कार्यक्रम झालेले आहेत की ज्या पोलीसच्या रेकॉर्डवर अशा प्रकारच्या अर्बन माओवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा इतिहास हा रेकॉर्डवर आलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की हे ठीक आहे की आता सेवाग्राम गांधी आश्रम सगळ्यांकरता खुला आहे तो राहिलाही पाहिजे त्याच्यावर कुठलं रेस्ट्रिक्शन टाकण्याचं आवश्यकता नाही पण कोणी त्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग हा अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाया करण्याकरता या ठिकाणी करणार असेल तर ते मला असं वाटतं की योग्य नाहीये आणि म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अभिनंदन आहे त्यांना या ठिकाणी हे सत्य शोधन झालेलं आहे की ते अर्बन गांधीवादी आहेत त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आम्ही तर अर्बन गांधीवादी आहोत आम्ही रुरल गांधीवादी आहोत आम्ही सगळ्या प्रकारे गांधीवादी आहोत आम्हाला गांधीवाद मान्य आहे कोण नाही कोणी नाराज नाहीये काही लोकांचे कार्यक्रम होते त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही कोणी नाराज नाहीये कॉमन आहे आपण सगळ्यांना करतो मी काल जाहीरपणे उद्धवजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यात काय म्हणजे याला काय राजकारणा नजर पाहिजे एक पोलीस के पास जानकारी आई इथले पोलिसने छापेमारी की जिसमे एक रेव पार्टी मिली उसमे पर ड्रग्स भी मिले कुछ असा मटेरियल भी मिला और जो लोग उस पार्टी में थे उनको पुलिस ने अरेस्ट भी किया है मैं इसको केवल एक क्राइम के नजरिए से देखना चाहता हूं किसी राजनीतिक नजरिए से नहीं देखना चला